तर हॅलो गाईस, नमस्कार. आपण आलेलो आहे वावरात. वावरात आलेलो आहे आपण. आता तुम्हाला वावरातला नजारा दाखवतो. हे पहा, आमचा वखर, बाबानं वखर आणला होता. याच्यात कांदे टाकायचे. हे बैलाचा घास आमचा. हे उकंडा. हे पहा कारल्याचं यल. कारलं पहा, हे बारकं आपलं दोडका, दोडका, सॉरी, दोडक्याचं यल. हे बा, बैलाला ऊन लागू नये म्हणून मस्तपैकी त्याला सावली केली. हे आमचं पेरायचं. हे बदामाचं झाड पहा, पळून गेलं बारकं. हे आमच्या शेळ्या, आमच्या शेळ्या बघा मित्रांनो. लाईट आहे सध्या. हे बा, कांद्याचं रोप आणले अर्धा किलो. सध्या लाईट आहे, चार्जिंग लावले. हे बाबाचं मस्त झोपायचं. हे बा, याच्यात मस्त कांदा लावायचा आता. याच्यात एवढं जे दिसतंय त्याच्यात पूर्ण कांदा टाकायचा खायसाठी. आणि आपली पराठी. हे बा मित्रांनो, आपली पराठी कशी आहे ते सांगा कमेंटमध्ये. हे नर आहे आणि तुम्हाला मादी. आलं आलं. हे मादी. माझे बाबा आलेले आहेत आणि बैल पाणी पाजायचे. तर मित्रांनो, पाणी तुम्हाला बैल दाखवतो आमचे. चल धरा. हे. हे भरून ठेवला असं. हो. ते गेले तिकडे बैल पाणी पाजून आणि बाबान ढोरं चारले आता लोक. या बाई आमची इथं बी बैलाची जागा आहे बांधायची. देखी सारी दुनिया, दुनिया वाले. हर करम. शेळ्यासाठी झाडं लावले. एक, दोन, तीन, पुन्हा कोट्यासमोर बा तिकडे दिसतील तुम्हाला.
पहा, आमच्या बोकड्याचा आराम चालू आहे. आमच्या बोकड्याचा आराम चालू आहे.